हे बघा, कचरा कशा प्रकारे जाळला जातोय. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी शेकोटी करू नका, प्रदूषण होतंय म्हणून त्यांनी आदेश काढलेत, परंतु या ठिकाणी सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाच्या अगदी जवळ असणारी सिंहगड पोलीस चौकी आणि त्या सिंहगड पोलीस चौकीच्या अगदी लगत आपण बघू शकतो या बाजूला सिंहगड पोलीस चौकी आहे, वडगावची मेन पोलीस चौकी आहे आणि त्याच्याच अगदी लगत आपण बघू शकतो कचरा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाळला जातोय. आता हा कचरा कोणाकडून जाळला जातो हे मात्र बघावं लागेल, परंतु अशा प्रकारे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मात्र शेकोटी करू नका असा आदेश काढला एवढ्या थंडीच्या दिवसामध्ये, पण कचरा जाळला जातोय आणि त्यातून एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो किती प्रदूषण या ठिकाणी होतं आहे. याकडे मात्र पुणे महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे. आपण पुढे जाऊन बघू शकतो हे कुठलं लोकेशन आहे. इथं जवळच सिंहगड पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी वडगावची पोलीस चौकी आहे. हे बघा, हे वडगावची पोलीस चौकी इथं आहे आणि इथूनच हाच रस्ता जातो तो सिंहगडरोड क्षेत्रीय कार्यालय. ते अगदी आपण म्हणू शकतो 300-400 मीटरवर इथून पलीकडे सिंहगडरोड क्षेत्रीय कार्यालय आहे.